नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोली पुलाचीमधून. क्रिकेटप्रेमी कैलासवासी पांडुरंग महादेव तळेकर यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने शिरोली हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना तेंडल्या चित्रपट मोफत दाखवण्यात आला. याचा शेकडो विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या यादव नगरात राहणारे कैलासवासी पांडुरंग महादेव तळेकर हे वन विभागात नोकरी करत होते. त्यांना क्रिकेटची फार आवड होती. त्यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त त्यांचा मुलगा उत्तम पांडुरंग तळेकर यांनी वडिलांना आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सचिन जाधव दिग्दर्शित एक राष्ट्रीय आणि पाच राज्य पुरस्कार प्राप्त चित्रपट दाखवला. या चित्रपटाचे उद्घाटन राजाराम सहकारी साखर कारखाना संचालक दिलीप पाटील आणि वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सुरेश पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविणारे उपक्रम आयोजित करणे फार गरजेचे आहे. तळेकर कुटुंबाने हा उपक्रम राबवून सामाजिक जाणीव जागृती केली आहे. यावेळी दीपक यादव, उत्तम तळेकर, उत्कर्ष तळेकर, सचिन जाधव, संदीप पोर्लेकर, बबन संगपाळ यांच्यासह ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
नागरिकांना हा पिक्चर दाखवण्याचा योग आमचे सहकारी मित्र उद्योगपती उत्तमराव तळेकर त्यांचे दोन बंधू या यांनी हा योग आणलेला आपल्या शिरोली गावासाठी. खरोखरच हा एक वेगळा दुर्मिळ योगायोग आहे. अशा पद्धतीचे पिक्चर, राष्ट्रीय पातळीवरील पिक्चर आणि संपूर्ण लहान मुलांना, विद्यार्थ्यांना, पालकांना यामध्ये यामधून चांगलं काही घेण्यासारखं आहे. आणि मुलं कशी तयार व्हायला पाहिजेत, ग्रामीण भागातली मुलं किती हुशार असतात आणि ती मुलं तयार होऊन पुढे सचिन तेंडुलकरांचं सारखी मुलं तयार होतात. बरेच ग्रामीण भागातून कलेक्टर झालेले आहेत, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, उद्योगपती झालेले आहेत. या हा पिक्चर पाहिल्यानंतर पालकांना, विद्यार्थ्यांना खरोखर यातून जाणीव होईल आणि भविष्यामध्ये तुम्ही सर्व बघणारे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, पालक आहेत, नागरिक आहेत, यांनी खरोखर या पिक्चरचा बोध घ्यावा आणि याच पद्धतीचा सचिन तेंडुलकर सारखा खेळाडू तयार व्हावा किंवा आपले या शिराळा वाळवा भागातील नांगरे पाटील ते पोलीस हे मोठे अधीक्षक होऊन गेले, कलेक्टर दर्जाचा माणूस होऊन गेला, I S होऊन गेला, या ग्रामीण भागातूनच होऊन गेले. आणि अशा पद्धतीचं काम या माध्यमातून घडावं. उत्तमरावांची फार मोठी तळमळ होती. या कार्यक्रमाला खास करून आता इथं उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र राजाराम कारखान्याचे माजी चेअरमन संचालक दिलीपराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य आमचे दीपकराव यादव या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सहकारी ऋषिकेश सरनोबत आहेत. सर्वजण या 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 ठिकाणी आहेत आणि हा खरोखरच तळमळीचा विषय या ठिकाणी तो उत्तमराव तुम्ही मांडला, याचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा आणि अशा पद्धतीचं काम तुमच्या हातातून भविष्यामध्ये सुद्धा आणि आपल्या वडिलांचं त्यांच्या मातोश्री पण इथं आलेले आहेत. वडिलांना सुद्धा मला वाटतं क्रिकेटची आवड जास्त होती असे मला माहिती मिळाली आणि म्हणूनच त्यांच्या आवडीप्रित्यर्थ हा तुम्ही एक मुलांना बोध मिळावा अशा पद्धतीने काम केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा तुमच्या हातून अशा पद्धतीची चांगली कामं घडत राहू देत. मग आमच्या शिक्षण क्षेत्रात असू दे, धार्मिक क्षेत्रात असू दे, सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही अशी प्रगती करत राहो आणि तुमचा तुमची प्रेरणा आम्ही या विद्यार्थ्यांनी घ्यावी अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. आणि पांडुरंग महादेव तळेकर दादांना या ठिकाणी मी आमच्या संपूर्ण शिरोली गावच्या वतीनं, शिरोलीचे शिरोली हायस्कूल असेल, शिरोलीची ग्रामपंचायत असेल, शिरोलीचे विकास सेवा संस्था असतील, शिरोलीच्या पतसंस्था असतील, सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीला अभिवादन आणि त्यांना मी श्रद्धांजली वाहून माझे हे दोन शब्द संपवतो.